हॅलो एव्हरीवन, मी नितीन देवसरकर तुमच्या सगळ्यांचं परत एकदा माझ्या या अकाउंटवर, माझ्या या चॅनलवर खूप खूप स्वागत करतो. काल पुणे जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये एका व्यक्तीने आत्महत्या केल्याची बातमी कळाली आणि त्याचं जे प्रकरण होतं ते गेल्या 27 वर्षापासून पुणे जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये प्रलंबित होतं आणि त्या प्रकरणाचा निकाल लागण्यास उशीर होत असल्याने हताश होऊन, निराश होऊन त्या व्यक्तीने आत्महत्या केली अशी माहिती प्राथमिकदृष्ट्या पोलिसांना मिळाली. परंतु आपल्याकडे एक म्हण आहे, justice delayed is justice denied. म्हणजेच न्याय मिळायला जर उशीर झाला तर तो न्याय नाकारल्यासारखा असतो. म्हणजेच उशिरा मिळालेला जो न्याय आहे तो कुणाच्याही काहीही कामाला येत नाही. परंतु हा जो न्याय आहे तो या न्यायालयांकडून मिळायला उशीर का होतो, याची खूप सारी कारणं आहेत. त्या कारणांबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत, चर्चा करणार आहोत. कारण आपल्यापैकी बऱ्याच जणांचे नातेवाईक किंवा बऱ्याच जणांना न्यायालयामध्ये कुठल्या ना कुठल्या केसेससाठी एखाद्या वेळेस जायचं काम यापूर्वी पडलं असेल तर बऱ्याच जणांचं एक शंका असते की आम्ही कोर्टात आम्हाला बोलवलं जातं, परंतु आम्हाला पुढची तारीख दिली जाते किंवा आमच्या प्रकरणाचा निकाल हा लवकर लागत नाही. तर त्याचं काय कारण आहे? तर हे पहा की महाराष्ट्राची खूप मोठी लोकसंख्या आणि या लोकसंख्येच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रातल्या न्यायालयांमध्ये पुरेसे न्यायाधीश उपलब्ध नाही आहेत. आता ह्या ज्या न्यायाधीशांना भरती करणारी भरती प्रक्रिया आहे, जी JMFCच्या बाबतीमध्ये MPSC conduct करते, तर MPSC conduct करणाऱ्या ज्या भरती प्रक्रिया आहेत, JMFC जे पद आहे, ह्या पदासाठी गेल्या 2 ते 3 वर्षापूर्वी परीक्षा कंडक्ट करण्यात आल्या, परंतु त्यामध्ये महिनोन उशीर झाल्यामुळं रिसेंटलीच त्याचा निकाल लागला आणि हे जे न्यायाधीशांच्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षांना उच्च न्यायालयामध्ये वेगवेगळ्या कारणामुळं आव्हान दिलं जात आहे. जे ॲस्पायरंट्स आहेत, जे कॅन्डिडेट्स आहेत, ते वेगवेगळ्या ग्राउंड्सखाली या स्पर्धा रिक्रुटमेंट प्रोसेसला ऑनरेबल हायकोर्टमध्ये चॅलेंज करत आहेत आणि असं प्रकारचं कोर्टामध्ये पेंडिंग केसेस असल्यामुळं ह्या ज्या रिक्रुटमेंट प्रोसेस आहेत, भरती प्रक्रिया आहेत न्यायाधीशांच्या बाबतीतल्या विशेषतः, त्यांना नेमणुका देण्यासाठी उशीर होत आहे. त्यामुळं ज्या प्रमाणामध्ये न्यायाधीश कार्यान्वित असायला हवे आहेत प्रत्येक कोर्ट प्रिमायसिसमध्ये, त्या प्रमाणामध्ये न्यायाधीश उपलब्ध नाही आहेत, ते अपुरे पडत आहेत आणि वरचेवर समाज हा जो आहे तो सामाजिक जी लोकसंख्या आहे ती वरचेवर वाढत जात असल्यामुळं कोर्टामध्ये येणाऱ्या, दाखल होणाऱ्या खटल्यांचं प्रमाण, लिटिगेशनचं प्रमाण वरचेवर वाढत आहे. परंतु या प्रकरणांचं प्रमाण जरी वरचेवर वाढत असलं तरी ते प्रकरणं निकाली काढण्यासाठी या आपल्या न्यायव्यवस्थेकडं पुरेशा प्रमाणामध्ये न्यायाधीशांची जी आहे पदभरती ती काहीशी मंदावलेली आहे, स्लो झालेली आहे आणि खूप भरती प्रक्रियेला डिले होत असल्यामुळं नवीन न्यायाधीश या न्यायव्यवस्थेकडे येत नाही आहेत, मिळत नाही आहेत त्यांना. आणि त्याचा डायरेक्ट जो इम्पॅक्ट आहे तो केसेसची जी पेंडन्सी आहे ती वाढण्यावर होत आहे. सामान्य माणसाचे जे खटले आहेत, सिव्हिल लिटिगेशन आहेत, क्रिमिनल केसेस आहेत, त्या वर्षानुवर्ष न्यायालयामध्ये प्रलंबित राहत आहेत आणि त्या निकाली लागायला वर्षानुवर्ष लागत आहेत. आता हे न्यायालयीन पदभरती संदर्भातलं हे एक महत्त्वाचं कारण आहे. दुसरं कारण आहे या केसेसला निकाली निघायला डिले लागण्याचं, ते म्हणजे वकील बांधवांकडून घेतली जाणारी ॲडजर्नमेंट. बऱ्याचशा प्रकरणामध्ये असं पाहायला मिळतं की विविध कारणामुळं वकील बांधवांना, महोदयांना केस त्या दिवशी केसचं कामकाज चालवणं शक्य होत नाही. काही जणांची उलट तपास घेण्याची तयारी झालेली नसते. बऱ्याच जणांनी फाईल वाचायची आहे, माझी तयारी झालेली नाही आहे, मला पुढील तारीख देण्यात यावी म्हणून तारीख घेण्यात येते. त्यामुळं केसेसचं जे कामकाज आहे ते पोस्टपॉन केलं जातं, ॲडजर्नमेंट त्या वकील महोदयांना दिली जाते. त्यामुळं हे ॲडजर्नमेंट घेण्याची जी पद्धत आहे, या जास्तीत जास्त ॲडजर्नमेंट घेण्याच्या पद्धतीमुळं देखील पर्टिक्युलर त्या केसवर त्याचा इम्पॅक्ट पडत असतो आणि तो केस डिसाईड होण्यासाठी उशीर लागतो. याला अजून एक कारण आहे, ते म्हणजे न्यायाधीशांची संख्या कमी आणि तुमचं प्रकरण ज्या दिवशी न्यायालयामध्ये आहे त्या दिवशी जर ते न्यायाधीश तिथे कोर्टामध्ये नसले, ते रजेवर असले किंवा इतर ते कुठे प्रशिक्षणाला गेले तरी देखील तुमच्या त्या प्रकरणामध्ये पुढची तारीखच दिली जाते, त्या दिवशी कुठलंही कामकाज जे आहे ते न्यायालयाच्या समोर चालत नाही. त्यामुळं त्या न्यायालयामध्ये त्या दिवशी जितक्याही प्रलंबित केसेस त्या बोर्डावर असतील त्या प्रकरणामध्ये सरसकट तारखा दिल्या जातात आणि प्रकरण जे आहे ते लांबतं. त्यानंतर अजून कारण आहे की जे पक्षकार आहेत, तुम्ही ज्यांच्याविरुद्ध केसेस दाखल केलेल्या आहेत, ते त्यांनी या ना त्या कारणामुळं न्यायालयामध्ये ते गैरहजर राहतात किंवा वकील लावायला टाळाटाळ करतात किंवा त्यांचं जे रिप्लाय म्हणतो आपण त्याला, रिटर्न स्टेटमेंट्स म्हणतो, ते दाखल करण्याला डिले करतात, उशीर करतात. त्यामुळे देखील कोर्टामध्ये प्रकरण निकाली लागायला उशीर लागतो. सिव्हिल डिस्प्यूट्समध्ये समन्स जे न्यायालय पाठवतं ते समन्स तामीलच लवकर होत नाहीत किंवा तामील झाले तरी तो ज्याच्यावरती समन्स सर्व झालेला आहे तो व्यक्ती न्यायालयामध्ये तारखेच्या दिवशी उपस्थित राहत नाही. यामुळे देखील केसला निकाल लागायला उशीर होतो. त्यानंतर अजून एक कारण आहे की पुरेसं इन्फ्रास्ट्रक्चर न्यायालयामध्ये उपलब्ध नाही आहे. महाराष्ट्रातल्या न्यायालयांमध्ये जुन्या इमारती असल्यामुळं खूप इन्फ्रास्ट्रक्चरवर लोड येत आहे. तिथला जो स्टाफ आहे त्यांच्यावर देखील त्या कामाचा ताण जाणवत आहे. त्याच्यानंतर पुरेसं इन्फ्रास्ट्रक्चर नसल्यामुळं आपल्या ज्या केसेस आहेत कॉमन माणसाच्या त्या निकाली लागायला उशीर होत आहे. आणि आपलं जे न्यायव्यवस्था आहे त्या न्यायव्यवस्थेमध्ये न्यायव्यवस्थेचं तत्त्व आहे की पुरेशी संधी दोन्ही पार्टीजला देणं गरजेचं आहे. परंतु दोन्ही पार्टीजपैकी एक पार्टी किंवा एक पक्षकार दोन्हीपैकी जर केस चालवण्यास इच्छुक नसला किंवा जाणून बुजून केसला जर उशीर करत असला तरी त्या देखील कारणामुळं केसचा निकाल उशिरा लागतो, केसचा जो चालवण्याला जो आहे तो डिले होतो. असे विविध कारणं या न्यायव्यवस्थेमध्ये आपल्याला सांगता येतील की ज्यामुळं प्रत्येकाची जी केस आहे ती निकाली लागायला उशीर होत आहे. कोर्टामधली जी पेंडन्सी आहे ती वाढत आहे. कोर्टाचा जो ताण आहे केसेस हँडल करण्याबद्दलचा तो देखील वाढत आहे. तुम्हाला माझा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना तो शेअर करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला काही शंका असेल तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये मला त्या विचारू शकता. Thank you so much.